आता इथे आपलं पंधरा इंच आलेलं आहे, तर आपल्याला त्याला हाफ करायचं म्हणजेच आपल्या ते सेवन पॉईंट फाईव्ह इंच येणार, म्हणजे साडेसात इंच. तशाच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला वेळेमध्ये आणि कमीत कमी डोक्याला ताण देऊन तुम्ही हे शिक म्हणजे बोटनेक नक्की शिवून बघा. अशा पद्धतीने साडेसात इंच कमरेचं, तर आपल्याला शोल्डर किती ठेवायचं, आपण दोन प्रकारे शोल्डर ठेवू शकतो. एक तर तुम्हाला नेक शिवतोय तेव्हा ही गोष्ट कधीच विसरायची नाही, बोटनेकमध्ये शोल्डरला बरोबर पहा असं मोजून घ्यायचं. आठ इंच आर्महोल बरोबर येतोय, म्हणजे कुठेही ब्लाउज खेचला सुद्धा जाणार नाही. तुम्ही बाय चान्स एखाद्या कस्टमरला हा थोडासा मोठा नको असतो, तर तेव्हा काय करायचं, इथे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ठेवू शकता. इथे अडीच इंच कोणाला हवं असेल, तीन इंच, साडेतीन. नमस्कार, कशा आहात सगळ्या? मस्त मजेत असाल अशीच अपेक्षा करते. Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मागे आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता की डीपनेक वरती तो व्हिडिओ अपलोड केला होता, तो खूप साऱ्या आपल्या मैत्रिणींना युजफुल ठरलेला आहे, म्हणजे तो त्यांना खूप आवडलेला सुद्धा आहे आणि त्यावरती खूप साऱ्या कमेंट सुद्धा आलेल्या आहेत. व्हिडिओ हा आपण बॅक आहे तो खूप जास्त मोठा असेल तेव्हा काय करायचं अशा पद्धतीने तो व्हिडिओ बनवला होता. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता, किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देऊन ठेवते, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे, हा व्हिडिओ जो आहे तर त्या व्हिडिओच्या खाली खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या, त्या व्हिडिओवरती खूप साऱ्या त्यांना आवडला होता, तर त्यामध्ये अजून त्यांना वेगळं काही माझ्याकडून शिकण्याची अपेक्षा आहे. तर खूप साऱ्या ताईंचं म्हणणं आहे तुम्ही सांगितलेलं आम्हाला समजतं व्यवस्थित असं. तर एका ताईची कमेंट होती की मागे बोट नाही काढले पुढे कटोरी. तर बऱ्याच ताईंना आपल्याला प्रिन्सेस कट शिकायचा आहे, फोर टक्स, वन टक्स असे, आणि बॅक बॅकला बोट नेक असतात ते सुद्धा त्यांना शिकायचे आहे, त्याचं कटिंग कशा पद्धतीने करायचं, अशा खूप साऱ्या कमेंट त्या व्हिडिओ खाली आपल्याला मिळालेल्या आहेत. तर त्यावरती आपण आता एक एक करून व्हिडिओ बनवणार आहोत. ज्या ताईंना कोणत्याही व्हिडिओमध्ये काहीही प्रॉब्लेम येत असेल तर आपण तो क्लिअर करणार आहोत. ठीक आहे, आज आपण बोटनेकमध्ये बॅकला बोटनेक असेल आणि पुढे कटोरी असेल किंवा पुढे प्रिन्सेस फोर टक्स असं कोणतंही असेल तर कशा पद्धतीने आपल्याला ते कट करायचं आहे ब्लाउज किंवा स्टिच करायचं आहे हे मी तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवणार आहे आणि त्या त्या पद्धतीने तुम्ही ते कट करायचं आहे. ठीक आहे, आता आपण बॅकला बोटनेक घ्यायचा तर त्यासाठी कशा पद्धतीने माप घ्यायचे हे मी तुम्हाला शिकवणार आहे. बऱ्याच ताईंना यामध्ये खूप त्या कन्फ्यूज होतात आणि माझा हा व्हिडिओ येण्याचं थोडंसं लेट होण्याचं कारण म्हणजे मला गॅदरिंगची एक ऑर्डर आलेली होते आणि त्या ऑर्डर कंप्लीट करण्याच्या नादात माझे हे व्हिडिओ थोडेसे मध्ये चार पाच दिवस स्किप झाले. मी बाकीचे कटिंग स्टिचिंगचे थोडेफार व्हिडिओ शेअर करत होते, नाहीतर हे कंटिन्यू आपलं झालं असतं. शाळेची एक नऊवारीची ऑर्डर, त्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो सुद्धा चॅनलवरती जाऊन पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्यवस्थित असं बोटनेक शिवायला शिका. ठीक आहे, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आणि हा व्हिडिओ जो आहे तो थोडा जरी युजफुल वाटला तर नक्की एक लाईक करा आणि एक तुम्हाला जर काही समजलं असेल तरी कमेंट करा, काही समजलं असेल तरी कमेंट करा, अजून काही वेगळं पाहायचं असेल तरी कमेंट करा, नक्की कमेंट करायची आहे. ठीक, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पहा आपण आता इथे बोटनेकचं जे ड्राफ्टिंग आहे ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे कशा पद्धतीने आपल्याला ते करायचं आहे ते. ठीक आहे, आता आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. पूर्ण उंची ही आपण इथे तेरा इंच घेतलेली आहे. पूर्ण उंची आपण नॉर्मली जसं की कटोरी ब्लाउजला किंवा कोणत्याही ब्लाउजसाठी जे डीप नेक ब्लाउज असतात त्या पद्धतीनेच आपण इथे उंची सुद्धा एक इंच वाढवून घ्यायची आहे. आता इथे तेरा इंच उंची आहे तर आपण इथे चौदा इंच उंची घ्यायची, म्हणजे एक इंच उंचीमध्ये आपल्याला प्लस करायचं आहे. नेहमी जसं आपण करतो तसं बोट नेकला सुद्धा त्याच पद्धतीने करायचंय. हे आपण मार्किंग जी उंची आहे त्याची लाईन ही आलेली आपली, म्हणजे तेरा प्लस एक इंच ही उंची आपली आलेली आहे हाईट. आता शोल्डर घ्यायचा आहे. तर शोल्डर घेताना बोट नेक मध्ये खूप सारे आपल्या ताईंना प्रॉब्लेम येतात की कशा पद्धतीने आपण शोल्डर घ्यायचा. आपण चार्टनुसार शोल्डर घेऊ शकतो, परंतु ते योग्य असेलच असं नाही. प्रत्येकाची बॉडी वेगवेगळी असते, प्रत्येकाचा शोल्डरचा आकार हा थोडा कमी जास्त असू शकतो, एक ते दीड इंचाचा सुद्धा फरक पडतो. साईज जरी छत्तीसच असेल, आता आपण इथे छत्तीस साईजचं ब्लाउजचं पाहणार आहोत, परंतु मी तुम्हाला छत्तीस साईजचं जरी इथे दाखवत असेल तरी बाकीच्या सर्व साईजसाठी तुम्ही कशा पद्धतीने घ्यायचे ते सुद्धा मी इथे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे फक्त छत्तीस साईजसाठीच हा उपयोग होईल असं नाही, तुम्हाला सर्व साईजसाठी याचा उपयोग होणार आहे. आता शोल्डर कसं घ्यायचं इथे पहा, मी तुम्हाला दाखवते. ह्या शोल्डर पासून तर या शोल्डर पर्यंत आपला असा टेप ठेवायचा, आपलं जे शोल्डर जॉईंट केलेलं असतं इथे पाहू शकता अशा पद्धतीने इथे एक टेप ठेवायचा आणि इकडे आपलं एक बोट घ्यायचं, स्वतःचं सुद्धा असं मेजरमेंट घ्यायचं, दुसऱ्याचं जरी असेल तरी सुद्धा असंच घ्यायचं आहे आणि चेक करायचं आपलं किती आलंय. हे बघा इथे पंधरा इंच माझं शोल्डर आलेला आहे. तर छत्तीस साईजसाठी पंधरा इंच शोल्डर. आता ही जी साईज आहे ते ताईंच्या कमेंटनुसार मी इथे घेतलेले आहे आणि तर छत्तीस साईजसाठी आपलं पंधरा इंच म्हणजे साडेसात इंच, जे पण शोल्डर येईल त्याच्या हाफ करून घ्यायचं आपल्याला. आता इथे आपलं पंधरा इंच आलेलं आहे तर आपल्याला त्याला हाफ करायचं म्हणजेच आपल्या ते सेवन पॉईंट फाईव्ह इंच येणार, म्हणजे साडेसात इंच. तशाच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला साडेसात इंचावरतीच मार्क करून घ्यायचा आहे. आता हे आपलं शोल्डर झालं. त्यानंतर आपल्याला शोल्डर आपण किती घेतला, seven point five inch. Arm hole घ्यायचा. आर्म होल आपला जेवढं आपलं शोल्डर असेल तेवढाच आपल्याला आर्म होल सुद्धा इथे घ्यायचा आहे. साडेसात इंचच आर्म होल सुद्धा घ्यायचा आहे बोट नेकला, कारण वरतून आपला गळा पॅक असणार आहे, त्यामुळे जेवढं आपलं शोल्डर आलंय तेवढाच आपला आर्म होल सुद्धा इथे टाकून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला चेस्टचा चौथा भाग टाकायचा. छत्तीस इंच चेस्टचं माप आपण इथे पाहतोय, तर इथे नऊ चौक छत्तीस म्हणजेच नऊ इंच आपलं इथे टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर पुढे आपलं दीड इंचाचं मार्जिन, जेवढं पण तुम्हाला मार्जिन ठेवायचं तेवढं ठेवू शकता, दीड इंच दोन इंच, ठीक आहे. आता इथे आपण सरळ लाईन खेचून घ्यायची. ही आपल्याला आपल्या चेस्टची लाईन मिळालेली आहे. आता इथे तुमचं जे पण चेस्टचं माप असेल ते तुम्ही इथे टाकायचं, तुमच्या शोल्डरचं जे पण माप असेल ते तुम्ही इथं हाफ करून टाकायचं. आणि मुंडा जो आहे तो आपला जेवढं शोल्डर तेवढाच आपला मुंडा सुद्धा घ्यायचा आहे. एकदम सिंपल आहे, अजिबात किचकट तुम्हाला शिकवत नाही. जास्त कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी डोक्याला ताण देऊन तुम्ही हे शिक म्हणजे बोटनेक नक्की शिवून बघा. अशा पद्धतीने साडेसात इंच कमरेचा चौथा इथे कमर जी आपण असेल तुमची तर ते इथे साडेसात इंच टाकायचं, एक इंच टक्स आणि पुढे दीड इंचचं मार्जिन. हे तर सर्वांना सेमच असणार आहे, कोणत्याही साईजचं सुद्धा दीड इंचाचं मार्जिन कंपल्सरी आपल्याला लागतंच आणि टक्स सुद्धा एक इंचाचा लागतोच आपल्याला, ठीक आहे. तर खाली सुद्धा ही लाईन आपण सरळ करून घेते, म्हणजे आपलं हे बॅकचं पूर्ण ड्राफ्टिंग तर झालेलं आहे. आता बोटनेक आहे तर त्यासाठी आपल्याला काय चेंजेस करायचे असतात. बोटनेक मध्ये आपण इथे आर्म होलला त्या अगोदर आपण गळ्याचं पाहूया. तर आपल्याला शोल्डर किती ठेवायचं, आपण दोन प्रकारे शोल्डर ठेवू शकतो. एक तर तुम्हाला शोल्डर पट्टी किती हवी आहे यानुसार, दुसरं म्हणजे चार्टनुसार. तर चार्टनुसार आपल्याला छत्तीस इंचासाठी चार इंचाचं शोल्डर ठेवायचं. जर तुम्ही चार इंचाचं शोल्डर ठेवलं तर साडेसात इंच आपण इथे घेतले बघा, साडेसात म्हणजे इकडे किती उरणार, साडेतीन इंच. साडेतीन इंच इकडे पाव इकडे पाव मार्जिन मध्ये गेलं तर तीन इंचाचं शोल्डर राहणार आहे, म्हणजे ते सुद्धा ठीक आहे. परंतु बऱ्याच जणींना छोटं शोल्डर हवं असतं, तर त्यांना बघा दोन इंचाचं शोल्डर हवंय तर तेव्हा आपण अडीच इंच इकडे ठेवायचं, उरलेलं सगळं गळा रुंदीमध्ये घ्यायचं. गळा अजिबात काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण आपण बोटनेक आहे तो पॅक असणार आहे. आता इथे आपण बघा कॉमनली जसं की आपण चार इंचाचं शोल्डर घेऊया. चार इंचाचं शोल्डर घेतलं की त्यानंतर खाली आपल्याला इथे दोन नंबरला करायचं ते शोल्डर डाऊन करून घ्यायचा. जेव्हा बोट नेक शिवतोय तेव्हा ही गोष्ट कधीच विसरायची नाही. बोट नेकमध्ये शोल्डर हे छत्तीस इंचासाठी पाऊण इंच आणि शोल्डर आपला डाऊन करून घ्यायचा. आणि जर तुमची साईज छोटी असेल छत्तीस पेक्षा तर तुम्ही ते अर्ध्या इंचानी करायचा आणि जर तुमची साईज अजून मोठी असेल तर तुम्ही एक इंचानी, एक इंचापर्यंत आपण शोल्डर डाऊन करून घेऊ शकतो. ठीक आहे. आणि त्यानंतर पुढे आपल्याला आर्महोलमध्ये सुद्धा अर्धा इंच आतमध्ये यायचा आहे. इथे बघ, इथे आर्महोलला आपल्याला अर्धा इंच आत यायचा आहे आणि इथून ही अशी तिरकी लाईन, लाईन तिरकी कुठून खेचायची, शोल्डर आपला जॉईंट आहे तो सोडायचा आणि त्याच्यानंतर ही लाईन खेचायची. ठीक आहे. यामध्ये यामुळे आपल्या मागे जे चुणे येतात बोटनेकमध्ये असं गोळा झालेला दिसतोय हा भाग, तो दिसणार नाही. आणि त्यानंतर सव्वा इंचावरती गोलाई देऊन घ्यायची आर्महोलची. हे पहा, इथून अशीच सव्वा इंचावरती गोलाई देऊन घ्यायची. पहा, आपण आर्महोलला सात पॉईंट पाच घेतला. ठीक आहे. आता आपला हा आर्महोल जो आहे तो बरोबर आलाय की नाही हे सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता छत्तीस साईजचा आर्महोलचं माप जे आहे ते इथे सोळा इंच आहे. सोळा छत्तीस साईजचं आर्महोलचं माप जे आहे ते पंधरा इंच आहे. ठीक आहे, पंधरा इंच किंवा सोळा इंच अशा पद्धतीने तुमचं जे काही माप असेल ते इथे येऊ शकतं. तर इथे आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं. आता हे तर आपलं कट होऊन जाणार आहे, तर हे मापात पकडायचं नाही आणि हे वरचं मार्जिन सुद्धा पकडायचं नाही, ते सोडून द्यायचं आपल्याला. मार विदाऊट मार्जिनचं आपलं शोल्डर येणार आहे का तेवढं ते चेक करून घ्यायचं एकदा. हे पहा, बघा आठ इंच बरोबर शोल्डर आपल्या इथे इथून सॉरी इथून आपलं बरोबर पहा असं मोजून घ्यायचं. आठ इंच आर्महोल बरोबर येतोय म्हणजे कुठेही ब्लाउज खेचला सुद्धा जाणार नाही. तुम्ही इकडे कितीही पॅक शिवा बोट नेक. ठीक आहे. आता बोट नेकचा आकार कसा द्यायचा? आता काय एका ताईचा कमेंट अशी होती की त्यांना बोट नेक शिवता येतो, परंतु बोट नेक मध्ये हा जो खाली आपण जो पण शेप बनवतो तो, तो छोटा होतोय. तर त्या ताईंना सुद्धा मी सांगते की कशा पद्धतीने कशामुळे तुमचा बोट नेकचा शेप छोटा होत असेल. तर इथे साडेतीन इंच किंवा तीन इंच तुम्ही वरचा गॅप हा ठेवू शकता. आता इथे आपण तीन इंचच घेऊया, हाईटनुसार आपल्याला ऍडजस्टमेंट करायची असते. आता इथे तेरा इंचच हाईट आहे, तर थोडंसं खालचा जो गळा आहे तो सुद्धा आपला व्यवस्थित आला पाहिजे. आणि हे आणि हे सुद्धा आपल्याला चार इंच घ्यायचे. वरती आपण चार इंच घेतलं म्हणजे इथे सुद्धा चार इंचच घ्यायचा आहे. आणि हा आखून घ्यायचा आणि ह्याला सिंपल असा गोलाकार देऊन घ्यायचा.
बघा जास्त असा वरून नाही द्यायचा गोलाकार, असा खालूनच द्यायचा म्हणजे व्यवस्थित असा तो बसतो. बोटनेकचे काही आपल्याला थोडीशी प्रॅक्टिस केली की जमतात ते. आता इथून मध्ये दीड इंच दोन इंचाचं जे काही गॅप असेल ते तुम्ही इथे ठेवू शकता. मी तुम्हाला या इथे एक गळा आखून दाखवते कशा पद्धतीने तुम्हाला कोणताही तुम्ही इथे शेप देऊ शकता. असं काय नाही की मीच जो दिलाय तोच दिला पाहिजे, फक्त या आकारामध्ये किंवा या साईजमध्ये अशा पद्धतीने टाकायचं म्हणजे तुम्हाला जो काही शेप द्यायचा आहे तो व्यवस्थित असा देता येईल. आता इथे सुद्धा चार इंचाचं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे हा चार इंचाचा बॉक्स आपण तयार करून घ्यायचा. आता शोल्डरची रुंदी जी आहे आपली, सॉरी गळ्याची जी रुंदी आहे ती मी इथे चारच इंच घेतलेली आहे. आता काही जण काय करतात की ही गळ्याची इथली रुंदी जी आहे वरती घेतात तेवढी, परंतु खाली ही कमी घेतात. तीन इंच, अडीच इंच, दोन इंच, साडेतीन इंच जे काही असेल ते कमी जास्त ते घेतात. तर तुम्हाला जर जर तुम्हाला बाय चान्स एखाद्या कस्टमरला हा थोडासा मोठा नको असतो तर तेव्हा काय करायचं, इथे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ठेवू शकता. इथे अडीच इंच कोणाला हवं असेल, तीन इंच, साडेतीन, चार असं जे काही आहे ते तुम्ही ठेवू शकता. फक्त फक्त हे जे शोल्डर आहे याच्यापेक्षा गळा, ही गळा रुंदी आहे त्याच्यापेक्षा जास्त मोठं नाही ठेवायचं, तेवढंच आपल्याला ठेवायचं, त्याच्या आत आपण ठेवू शकतो. ठीक आहे. आता यामध्ये तुम्ही इथे बघा ड्रॉप शेप काढू शकता, परत डायमंड असा गोल असा किंवा एकदम सर्कल सुद्धा काढू शकतो. त्याचबरोबर इथे पान सुद्धा आपण काढू शकतो, परत हार्ट शेप काढू शकतो, असे कोणताही. आता इथे मी तुम्हाला डायमंड शेपचा गळा आखून दाखवते. आता डायमंड शेपचं काढत असताना याचं सुद्धा सेंटर काढून घ्यायचं, म्हणजे कसा प्रॉपर आपला गळा तयार होतो. पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला हे आपलं पूर्ण तयार झालं, बॅकचं ड्राफ्टिंग आहे ते पूर्ण तयार झालेलं आहे. तुम्हाला मी सांगते परत एकदा, उंची आपण उंचीमध्ये एक इंच वाढवलं, शोल्डर हाफ केलं, जे काही आपलं शोल्डर आले अंगावरती त्याचं हाफ करायचं, मुंडा आपण तेवढाच घ्यायचा, परंतु इथून पाऊण इंच डाऊन घ्यायचं, अर्धा इंच आपलं मार्किंग मध्ये जाणार आणि तिथून आपला आर्महोल बरोबर आहे का इथपर्यंतच आपल्याला आर्महोल चेक करायचं आहे. हे आपलं मार मार्जिन असणार आहे, इकडे आपल्याला चेक नाही करायचं. इथून हे आपलं बरोबर सोळा इंच आलं तर आपला ब्लाउज हा बरोबर बसणार आहे, हे आपलं लक्षात ठेवायचं. गळ्याची रुंदी आपण चार इंच घेतलेली आहे, शोल्डर इथे साडेतीन इंच घेतलंय.
आणि हा जो गळा आहे तो तीन इंचाचा घेतलाय. त्याचबरोबर हे जे माप आहे हे सहा इंचामध्ये आपण गळ्याचा आकार दिलाय, हे कमी जास्त तुम्ही करू शकता. ह्याचं जे उंची आहे ते कमी जास्त करू शकता. इथे बॅकला जी खालची पट्टी आहे ती ब्लाउजची किती ठेवायची त्यानुसार तुम्ही याचं कटिंग करू शकता. मार्जिन हे आपण दीड इंचाचं इथे ठेवलेलं आहे, एक इंच टक्सट ठेवलंय. ठीक आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही बोट नेक कट केला तर खूप सुंदर बसतो, कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि नक्की स्टिच करून बघा. आणि या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला अजून काही समजलं नसेल, अजून काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या याच कटिंग याच मापासाठी पुढच्या पुढच्या बाजूला कटोरी ब्लाउज कसा ड्राफ्टिंग करायचं हे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर व्हिडिओ जरा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून काही वेगळं पाहायचं असेल तर कमेंट करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.